नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ल्ड ऑफ सोशलॉजी चॅनलमध्ये समाजशास्त्र विषयाचे प्राध्यापक, समाजशास्त्र विषयाचे विद्यार्थी, समाजशास्त्र विषयाचे संशोधक आणि समाजशास्त्र हा विषय घेऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे माझे सर्व विद्यार्थी बांधव यांचे मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद या विद्यापीठाच्या बी ए तृतीय वर्ष समाजशास्त्र पेपर क्रमांक दहा सामाजिक संशोधन पद्धतीची ओळख या पेपरमधील जे पहिले प्रकरण आहे संशोधन पद्धतीतील मूलभूत संकल्पना, या स अनुषंगाने आपण यापूर्वी या पेपरचे आणि या प्रकरणातले पाच व्हिडिओ पाहिलेले आहे आणि हा आपला साधारणतः सहावा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण तथ्य जी सामाजिक संशोधनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात या तथ्यांचे संशोधनातील महत्त्व आणि तथ्य व संशोधन या दोन घटकातील परस्पर संबंधाचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वी तथ्य म्हणजे काय पाहिलं यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये, त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सिद्धांत म्हणजे काय पाहिलं आणि या सिद्ध व्हिडिओमध्ये आपल्याला तथ्यांचे संशोधनातील महत्त्व आणि तथ्य व संशोधनातील सहसंबंध या दोन बाबीचा आढावा घ्यायचा आहे. या प्रसंगी मी डॉक्टर दत्ता तंगलवाड, सहयोगी प्राध्यापक तथा समाजशास्त्र विभाग प्रमुख, जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळाचे महिला महाविद्यालय गेवराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथून मी तुमच्या पुढे घेऊन आलोय माझे विचार सामाजिक संशोधनातील तथ्यांचे महत्त्व आणि तथ्य व संशोधनातील सहसंबंध या अनुषंगाने. विद्यार्थी मित्र, आपण यापूर्वीच पाहिलेलं आहे, संशोधन ही एक खूप मोठी व्यापक प्रक्रिया आहे आणि या संशोधनाच्या प्रक्रियेमध्ये तथ्य आणि शोध, तथ्य आणि संशोधन यांचा अत्यंत जवळचा संबंध आहे. सामाजिक संशोधनात तथ्यांचे अध्ययन केले जाते. संशोधन आणि तथ्य ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे, कारण सिद्धांताशिवाय तथ्य संकलन करता येत नाही.
आणि तथ्याशिवाय सिद्धांताची निर्मिती केवळ अशक्यप्राय आहे. म्हणून या ठिकाणी तथ्य आणि संशोधन यांचा अत्यंत जवळचा संबंध आहे. सामाजिक शास्त्रातील सिद्धांताचा संबंध हा सामाजिक घटना, घडामोडी आणि त्यांच्यातील कार्यकारण संबंध यांच्याशी संबंध प्रस्थापित होतो. सिद्धांत तात्विक आणि शास्त्रीय अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या विचारधारेवर अवलंबून असतात. सिद्धांत म्हणजे केवळ अनुमान नव्हे, तर ते एक विशिष्ट स्वरूपाचे परीक्षण आणि अनुभवधिष्ठित तथ्यांचे संकलन असते. या संबंधात आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. तसेच सिद्धांत म्हणजे काय झालं आणि तथ्य म्हणजे काय पाहत असताना ते या शब्दाला इंग्रजीमध्ये फॅक्ट असा शब्द आहे. याचा अर्थ घटना जशी आहे तशी पाहणे, समजून घेणे, तिचे अवलोकन करणे, तिचे स्पष्टीकरण करणे असा होतो. सामाजिक घटनेचे आहेत तसेच अवलोकन करणे, घटना वास्तविक स्वरूपात समजून घेणे हे तत्व या संकल्पनेमध्ये अपेक्षित आहे. यामध्ये अचूकता, सत्यता पाहणे, अभ्यासणे, समजून घेणे या गोष्टीकडे विशेष लक्ष असलं पाहिजे. सामाजिक शास्त्रातील संशोधनात तथ्यांचे विश्लेषण केले जाते. जर ते कोणत्याही संशोधनातील महत्त्वाचा पाया आहे, त्यामुळे या शब्दामध्ये खरेपणा, सत्यता, वस्तुनिष्ठता, अनुभवक्षमता अशा प्रकारचे गुणधर्म तथ्य संकलनामध्ये असले पाहिजे. तर वैज्ञानिक संशोधन प्रक्रियेतील तथ्यामधील हे अत्यंत महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. तथ्य ही शुद्ध असतात तर त्यांची निष्पक्ष त्याही परिस्थितीत अर्थपूर्ण निरीक्षण करता येते. त्यासाठी संशोधकाने घटनेच्या कार्यकारण संबंधाविषयी अचूक माहिती संकलित केली पाहिजे. कारण दिशाहीन किंवा उद्देशहीन आपण निरीक्षण केलं किंवा माहिती मिळवली तर त्याच्यामध्ये वस्तुनिष्ठता राहणार नाही. आणि तथ्यांचे गुणविशेष लक्षात घेतले तर त्यांचे सामाजिक संशोधनातील असलेले जे महत्त्व आहे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण संपूर्ण संशोधन हे तथ्य आणि सिद्धांत यांच्या परस्पर प्रक्रियेवर अवलंबून असते. सिद्धांताला नवीन दिशा देण्याचे कार्य तथ्यामुळे आणि संशोधन विशिष्ट चौकटीत पुढे घेऊन जाणे यासाठी सैद्धांतिक परिप्रेक्ष्य अत्यंत महत्त्वाची असतात. म्हणून या ठिकाणी सिद्धांताचे सामाजिक संशोधनातील महत्त्व आहे. त्याचबरोबर संशोधन म्हणजे रिसर्च, सिद्धांत म्हणजे थेअरी.
म्हणजेच या सर्वांचा अतिशय जवळचा सहसंबंध आहे. सामाजिक शास्त्रात शास्त्रीय संशोधन अत्यंत महत्त्वाचं आहे आणि शास्त्रीय संशोधनासाठी तथ्य, सिद्धांत आणि संशोधन या सर्व गोष्टींची परिपूर्ण जाण संशोधकाला असली पाहिजे, तरच तो खऱ्या अर्थाने व्यवस्थित संशोधन करू शकतो. अन्यथा संशोधनामध्ये अनेक उणीवा असण्याची शक्यता असते. या संदर्भात रॉबर्ट मटन यांनी म्हटले आहे, जेव्हा संकल्पना योजनेच्या रूपाने आंतरसंबंधित होते तेव्हा त्या अवस्थेत सिद्धांत विकसित होतो. तर तथ्याविना सिद्धांत तयार होणे किंवा निर्माण होणे केवळ अशक्यप्राय आहे. म्हणून या ठिकाणी तथ्य आणि सिद्धांत या गो-, गोष्टीच्या अनुषंगाने आपण माहिती, सविस्तर माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे, तरी थोडक्यात सार रूपाने माहिती मी या ठिकाणी तुमच्या पुढे मांडलेली आहे. तर आपल्याला प्रस्तुत व्हिडिओमध्ये तथ्यांचे जे महत्त्व आहे हे पाहायचे आहे. यामध्ये तथ्याचं पहिलं महत्त्व सांगताना आपल्याला असं म्हणता येईल की सिद्धांताच्या निर्मितीला चालना देणे. विद्यार्थी मित्रांनो, संशोधन विषय निवडल्यानंतर संशोधन कार्य प्रत्यक्ष जेव्हा सुरू होते तेव्हा संशोधक कोणत्या तरी सैद्धांतिक चौकटीत राहूनच आपले संशोधन कार्य वस्तुनिष्ठ स्वरूपात करण्याचा प्रयत्न करत असतो. सैद्धांतिक चौकट जर संशोधकाने निवडली नाही तर त्याचं संशोधन कार्य सत्यापर्यंत जाण्याची शक्यता खूपच कमी असते. म्हणून या ठिकाणी सिद्धांत संशोधनासाठी निवडला जातो किंवा सैद्धांतिक चौकट निवडली जाते. आणि जेव्हा या सैद्धांतिक चौकटीमध्ये राहून संशोधक जेव्हा तथ्य संकलन करतो, केलेलं तथ्य संकलन हे वस्तुनिष्ठ स्वरूपाचं आणि वास्तवाप्रत होतं आणि अशा प्रकारे केलेल्या संशोधनातून निश्चितच नवीन सिद्धांत निर्माण होण्यासाठी मदत होते. म्हणून या ठिकाणी सिद्धांताच्या निर्मितीसाठी संशोधनातील तथ्य संकलन चालना देतं किंवा महत्त्वाची भूमिका बजावतं असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येते. म्हणजे सिद्धांत प्रस्थापित करण्यासाठी, सिद्धांताची निर्मिती करण्यासाठी या ठिकाणी तथ्य संकलन अत्यंत गरजेचं आहे. तेही तथ्य संकलन वस्तुनिष्ठ असलं पाहिजे. सत्याच्या कसोटीवर त्याची चौकशी केली असता ते सत्याच्या कसोटीत उतरलं पाहिजे. अशा प्रकारचं वास्तवपरक वस्तुनिष्ठ तथ्य संकलन संशोधकाला करावं लागतं. आणि हे तथ्य संकलन तेव्हाच केलं जातं जेव्हा आपली सैद्धांतिक चौकट फिक्स असेल. थेरॉटिकल अप्रोच जोपर्यंत आपल्याला निश्चित आपण निवड निवडू शकत नाहीत तोपर्यंत आपलं तथ्य संकलन होऊ शकत नाही. म्हणून या मुद्द्यामध्ये आपल्याला तथ्य संकलन हे सैद्धांतिक चौकटीच्या निर्मितीसाठी सॉरी सिद्धांताच्या निर्मितीसाठी अत्यंत उपयुक्त आहे असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. या स्पष्टीकरणावरून एक गोष्ट या ठिकाणी निश्चित होते की सिद्धांत आणि तथ्य हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकमेकाशी परस्पर संबंधित आहेत. एकापासून दुसऱ्याला वेगळे करून स्वतंत्र अस्तित्व नाही, एकाशिवाय दुसऱ्याला अस्तित्व नाही. म्हणून सिद्धांत आणि तथ्य हे अत्यंत महत्त्वाचे भाग संशोधनामधले आहेत. पुढचा मुद्दा आहे नवीन संशोधनाला दिशा देणे. मित्रांनो, तथ्य संकलन व सिद्धांताची निर्मिती या परस्पर प्रक्रियेतून शास्त्राचा विकास होत असतो आणि शास्त्राचा विकास होण्यामध्ये, सिद्धांताचा विकास होण्यामध्ये जे हे सिद्धांत विकसित होत असताना ते नवीन तथ्ये शोधणे आणि जुन्या तथ्यांचं परीक्षण करण्याचं कार्य हे निरंतर चालू असतं. आणि ह्या निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेमध्ये त्या त्यातूनच एक प्रकारची नवीन नवीन निर्मिती नवनिर सॉरी त्यातूनच नवनिर्मिती होऊ शकते. यामध्ये प्रामुख्याने सामाजिक संशोधनातील ही एक प्रकारची आटच आहे, कारण सिद्धांत मांडणी आणि तथ्यांचा शोध ही निरंतर चालणारी प्रक्रिया सामाजिक शास्त्रामध्ये चालू असते. थोडक्यात शास्त्रीय शास्त्रीय पद्धतीने शास्त्राच्या चौकटीत राहून, सिद्धांतिक चौकटीमध्ये राहून संकलित केलेल्या तथ्यामधून नवीन सिद्धांताची निर्मिती होऊ शकते. यामुळे नवीन विचाराला नवीन चालना मिळण्याची शक्यता असते. म्हणून नवीन संशोधनाला दिशा देण्यासाठी तथ्य संकलन हे उपयुक्त आहे. अशा प्रकारचं एक महत्त्व आपल्याला या ठिकाणी तथ्य संकलनाचं सांगता येतं. पुढचा मुद्दा आहे अचूक कार्यकारण भाव स्पष्ट करणे. मित्रांनो, संशोधन प्रक्रियेमध्ये जेवढी अचूकता असेल, तथ्य संकलन जेवढं अचूक असेल तेवढं त्या ठिकाणी दोन घटकातील कार्यकारण संबंध स्पष्ट करता येतो. त्याद्वारे नवीन शोध संकल्पना, सिद्धांत यांची पुनर्मांडणी करता येते. सत्याच्या स्वरूपातील तथ्य ही सत्य स्वरूपातील असतील तर घटनातील संबंध अचूक असा स्पष्ट करता येतो आणि त्यामुळे संशोधनामध्ये तथ्य संकलन हे महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असलेलं आपल्याला या ठिकाणी सांगता येते. पुढचा मुद्दा आहे सामाजिक शास्त्राच्या विकासाला उपयुक्त. विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक संघटना, संस्कृती, तर या मुद्द्यामध्ये सामाजिक शास्त्र हे सामाजिक घटना, सामाजिक संस्कृती, मानवी व्यवहार, मानवी वर्तन यांचा अन्वयार्थ शोधण्याचा आणि कार्यकारण भाव स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे सामाजिक शास्त्राच्या अध्ययन विषयाला बळकटी येऊन अनुभवजन्य तथ्य संकलन करता येते आणि या संकलित केलेल्या तथ्याच्या आधारावरच तथ्यामधील सत्यता शोधून काढता येते आणि त्यामुळे सामाजिक शास्त्रातील निष्कर्ष अचूक काढता येतात. म्हणजे निष्कर्षा निष्कर्षामुळे आणि ह्या काढलेल्या निष्कर्षामुळे घटनेचे स्वरूप स्पष्ट आणि वास्तविक स्वरूपात समोर येऊ शकते. म्हणून सामाजिक शास्त्रातील अनेक सिद्धांतात संकल्पना आणि सुज्ञान वैज्ञानिक स्वरूप त्यामुळे सामाजिक शास्त्राचा विकास होण्यास मदत होते. जेव्हा संशोधक हा एखाद्या सामाजिक समस्येच्या अनुषंगाने तथ्य संकलन करतो, ही संकलित केलेली तथ्ये ही शास्त्राच्या चौकटीत बसून तो संकलित करतो, एक विशिष्ट प्रकारचा वैज्ञानिक दृष्टिकोन वापरतो, एक वैज्ञानिक चौकट तो वापरतो आणि ह्या चौकटीत बसून जर संशोधकाने तथ्य संकलन केलं तर संकलित केलेले तथ्य ही त्या शास्त्रातील समस्या सुटण्याबरोबरच एक प्रकारची नवीन समस्या सुद्धा सोडवू शकतात. कारण सामाजिक शास्त्रातलं तथ्य संकलन हे निरंतर प्रकारे चालू असतं. वेगवेगळे विचारवंत, वेगवेगळ्या विषयातले विचारवंत वेगवेगळ्या सामाजिक घटकांचा अभ्यास निरंतरपणे करत असतात आणि निरंतरपणे ही अभ्यास प्रक्रिया चालू असताना यातून जे नवीन संशोधन निर्माण होतं, या नवीन संशोधनाच्या निर्मितीसाठी तथ्य संकलन हे उपयुक्त ठरतं. म्हणून सामाजिक शास्त्राच्या विकासासाठी तथ्य संकलन हे अत्यंत उपयुक्त आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगता येतं. पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, सिद्धांताचे स्पष्टीकरण करणे. आपण यापूर्वीच पाहिलेलं आहे, की सिद्धांत आणि तथ्यामधील परस्पर संबंध काय आहे. तथ्ये सिद्धांताच्या निर्मितीला पोषक असतात. नवीन सिद्धांताची निर्मिती करण्यासाठी तथ्य ही अत्यंत महत्त्वाची आहेत. नव्याने प्रस्थापित सिद्धांताचे अचूक स्पष्टीकरण करण्यासाठी तथ्ये गरजेचे आहेत आणि नवीन सिद्धांताचा मूळ आधार म्हणून ही तत्वे अत्यंत उपयुक्त असतात. अगदी त्याचबरोबर सिद्धांत हे सुद्धा तथ्य संकलनासाठी उपयुक्त असतात. यामध्ये प्रामुख्याने वेगवेगळ्या कसोटीच्या माध्यमातून जर आपण तथ्य संकलन केलं तर यामध्ये जुन्या तथ्यांचे परीक्षण आणि नवीन तथ्यांचे संकलन, कार्य त्यांचा अनुक्रम, परस्पर संबंध आणि कार्यकारण भाव स्पष्ट करण्याचं कार्य या संशोधनामध्ये होत असतं आणि त्यामुळे जुन्या सिद्धांताची चिकित्सक मांडणी देखील या ठिकाणी करता येते. आणि जर जुन्या सिद्धांतामध्ये काही दोष असतील त्या दोषांचे निवारण करून त्याची पुनर्मांडणी करण्याचं कार्य तथ्य संकलनामुळे करता येतं. म्हणून तथ्य संकलन हे सिद्धांताच्या मांडणीसाठी, सिद्धांताच्या स्पष्टीकरणासाठी उपयुक्त आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येते. आणि या तथ्य संकलनामुळे सिद्धांताचे अचूक विश्लेषण करणे अतिशय सहज आणि सुलभ होत असतं, कारण तथ्य संकलनामध्ये निरीक्षण, परीक्षण, अनुकरण, त्याचबरोबर सहभागी निरीक्षण, प्रश्नावलीचा वापर, अनुसूचीचा वापर, मुलाखतीचा वापर या सगळ्या गोष्टीचा वापर केला जातो. संशोधक हा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अशा वेगवेगळ्या तथ्य संकलनाच्या साधनांचा वापर करतो आणि अशा वापरामुळे संशोधकाने केलेलं तथ्य संकलन हे अत्यंत अचूक आणि स्पष्ट स्वरूपात होण्यास आपल्याला मदत होते. यामुळे सिद्धांताची मांडणी अतिशय सहज करता येते आणि सिद्धांताची केलेली मांडणी ही दोषविरहित होण्यास मदत होते. म्हणून मित्रांनो, सिद्धांताच्या मांडणीसाठी तथ्य संकलन अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर संशोधन अत्यंत अचूक होण्यासाठी, अचूक निष्कर्ष काढण्यासाठी, या अचूक निष्कर्षापर्यंत पोहोचण्याचा शास्त्रशुद्ध मार्ग म्हणजे वस्तुनिष्ठ तथ्य संकलन होय. आणि सिद्धांतिक दृष्टिकोनातून तथ्यांचं विश्लेषण जर केलं तर या ठिकाणी तथ्य संकलनही चुकीचं होणार नाही आणि सिद्धांताची मांडणी पण चुकीची होणार नाही. म्हणून या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आणि परस्पर संबंधित असलेल्या आपल्याला या ठिकाणी पाह सांगता येते. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे तथ्य संकलन हे संशोधनाच्या निर्मितीसाठी, संशोधनातल्या वस्तुनिष्ठतेसाठी, संशोधनाला विशिष्ट चाकोरी मिळण्यासाठी आणि संशोधन कार्य व्यवस्थित होण्यासाठी. संशोधन हा प्रदीर्घ चालणारा काला का एक प्रोजेक्ट आहे, कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये प्रचंड स्वरूपाचा वेळ, प्रचंड स्वरूपाचा पैसा आणि प्रचंड स्वरूपाची मेहनत लागत असते. आणि जर ही मेहनत वायफळ विनाकारण अस्ताव्यस्त पसरलेली नको असलेली जर तथ्य संकलित केली तर त्यामध्ये आपला प्रचंड वेळ जाण्याची शक्यता असते. म्हणून या ठिकाणी वस्तुनिष्ठ आणि आवश्यक असलेली तथ्य कोणती आहेत यांचीच माहिती संकलित करणे किंवा तथ्य संकलित करणे अत्यंत गरजेचं असतं. म्हणून या ठिकाणी तथ्य संकलन हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हे तथ्य संकलन संशोधनासाठी, संशोधकासाठी आणि सिद्धांत निर्मितीसाठी अत्यंत उपयुक्त आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. तर पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, सिद्धांत आणि तथ्यामधील सहसंबंध. पाठीमागच्या या सगळ्या मुद्द्याचा जेव्हा आपण स्पष्टीकरण करत आलो तेव्हा मला वाटतं निश्चितच तथ्य आणि सिद्धांत याच्यामध्ये परस्पर संबंध काय आहे हे तुमच्या लक्षात आलेला असेल. कारण सामाजिक संशोधनामध्ये तथ्य आणि सिद्धांत हे दोन्ही अत्यंत महत्त्वाचे आणि उपयुक्त घटक आहेत. शास्त्राच्या विकासासाठी सिद्धांताची गरज आहे, सिद्धांताच्या विकासासाठी तथ्य संकलनाची गरज आहे आणि तत् सिद्धांताच्या निर्मितीसाठी सुद्धा तथ्यांची आवश्यकता आहे. तथ्य संकलनाशिवाय नवीन सिद्धांताची निर्मिती होऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी सिद्धांत हे अत्यंत विश्वसनीय ठरण्यासाठी विश्वसनीय तथ्यांचं संकलन करावं लागतं. ती तथ्ये प्रमाणिक असली पाहिजेत, वस्तुनिष्ठ असले पाहिजेत, अनुभवसिद्ध असले पाहिजेत, सत्य असले पाहिजेत आणि त्या तथ्यामधील सत्यता आपल्याला पडताळून पाहता आली पाहिजे. अतिशय सहज त्याचं अवलोकन आपल्याला करता आलं पाहिजे. अशा प्रकारचं तथ्य जर आपण संकलित केले तर ह्या तथ्य संकलनातून निर्माण होणारी जी निर्मिती आहे ती अत्यंत अप्रतिम असण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो या ठिकाणी तथ्य संकलन वस्तुनिष्ठ असणं अत्यंत गरजेचं आहे आणि या तथ्य संकलनामधून एक विशिष्ट स्वरूपाच्या सिद्धांताची मांडणी करता येते. म्हणून सिद्धांत आणि तथ्य ही अत्यंत परस्पर संबंधित आणि शास्त्राच्या प्रगतीला उपयुक्त असणारे घटक आहेत असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. या संदर्भात गुड आणि हॅट यांनी म्हटलं आहे, ते म्हणतात तथ्य आणि तत्वे आणि सिद्धांत हे परस्परावलंबी यांच्या परस्परावलंबी कार्यामुळे शास्त्राचा विकास होत असतो. सिद्धांताचा विकास समोर ठेवून जर ते कार्य व्यवस्थितरित्या केले गेले तर शास्त्राचा विकास होऊ शकतो, अन्यथा शास्त्राचा विकास होऊ शकला नसता. म्हणून सिद्धांत आणि तथ्ये यांच्यातील परस्पर संबंध अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत, अशा प्रकारचं मत या ठिकाणी गुड आणि हॅट यांनी सांगितलेलं आहे. सिद्धांताद्वारे अध्ययनाची दिशा निर्देशित होऊ शकते. अध्ययन कोणत्या दिशेने करायचे, कोणत्या स्वरूपाचे करायचे, कोणत्या सामुग्रीची निवड करायची, त्याची दिशा कोणत्या प्रकारची असावी, त्याचे क्षेत्र कोणत्या प्रकारचे असावे, निवडक तथ्य संकलन कशा प्रकारे करावे, यासाठी देखील सिद्धांत अत्यंत महत्त्वाचे असतात. म्हणून सिद्धांत आणि तथ्य ही एकमेकाशी परस्पर संबंधित आहेत. शास्त्रीय अभ्यास करताना अनेक प्रकारे तो केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ या ठिकाणी एखाद्या खेळाचे समाजशास्त्रीय दृष्टीने अध्ययन करताना त्या खेळाशी संबंधित व्यक्ती व्यक्तीमधील आंतरक्रिया, त्यांचे मनोरंजन, त्यांच्यामध्ये असलेली स्पर्धा या दृष्टीने सामाजिक दृष्टिकोनातून त्यांचा अभ्यास आपण या ठिकाणी करू. तर याच गोष्टीचा म्हणजे एखाद्या खेळाचा अभ्यास करताना या ठिकाणी एखादा अर्थशास्त्रज्ञ किंवा अर्थशास्त्राचा अभ्यासक किंवा अर्थशास्त्राचा प्राध्यापक त्या गोष्टीचा अभ्यास करताना त्या ठिकाणी मागणी, पुरवठा या प्रतिमानाचा विचार करेल. या ठिकाणी खेळाडू किती आहेत, या ठिकाणी खेळाडूची मागणी किती आहे, त्यांचा पुरवठा किती आहे आणि याच्यावरून त्यांची खेळामधली जी किंमत आहे, त्यांचं जे मूल्य आहे ते कशा प्रकारे ठरवायचं, अशा प्रकारचा विचार या ठिकाणी या ठिकाणी तो अर्थशास्त्रज्ञ लावू शकतो. म्हणजे एकाच घटनेचा वेगवेगळ्या विचारवंतांनी, वेगवेगळ्या अभ्यासकांनी काढलेला केलेला अभ्यास हा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो. हे जरी खरं असलं तरी या ठिकाणी एक विशिष्ट अशी प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी आपलं संशोधन कार्य जेव्हा आपण करू त्या ठिकाणी कार्यामध्ये नक्कीच वस्तुनिष्ठता आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ते सिद्धांताद्वारे संबंधित तथ्याला एक विशिष्ट प्रकारची दिशा देण्याचं कार्य सिद्धांतामुळे होतं. तर तथ्यामुळे नवीन सिद्धांताच्या निर्मितीला एक पोषक वातावरण निर्माण करण्याचं कार्य तथ्य संकलन करत असतं. अशा प्रकारे मित्रांनो, तथ्य संकलन आणि सिद्धांत निर्मिती ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणून सामाजिक शास्त्रामध्ये तथ्य आणि सिद्धांत अत्यंत महत्त्वाचे आणि परस्परावलंबी आणि परस्पराला सहाय्यभूत करणारे, परस्परांना सहकार्य करणारे घटक आहेत असं मला या ठिकाणी म्हणावं वाटतं. अशा प्रकारे या ठिकाणी सिद्धांत आणि तथ्य यामधील परस्पर संबंध आपण अभ्यासला. या व्हिडिओमध्ये आपण तथ्यांचे सामाजिक संशोधनातील आणि सिद्धांतासाठी उपयुक्त असलेले महत्त्व आणि या दोन घटकांमध्ये असलेला परस्पर संबंध या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सप्रेम नमस्कार.